Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नंदिनी ही या आत्यांना आणि रम्याला बोलते की आत्या तुम्ही हे कशासाठी करताय, एवढं काय मिळतंय तुम्हाला? तेव्हा आत्या बोलते की मला तुला त्रास होतो याचा आनंद मिळतोय. सुरुवातीपासून मी तुला बघते. अगं त्या दिवशी जेव्हा काव्याने पिऊला बोलतं करण्यासाठी ड्रॉइंग बुकचा वापर करून हा पर्याय जेव्हा सुचवला ना, तेव्हा तुमचं जे दोघींमधील बोलणं आहे ना ते किचनच्या बाहेर उभं राहून कोणीतरी ऐकत होतं, हे कसं लक्षात नाही आलं तुझ्या? असं ही आत्या जी आहे ती या आपल्या नंदिनी ताईंना बोलत असते. तेव्हा रम्या लगेच बोलते की मी हे सर्व बोलणं ऐकलं नंदिनी तुमचं आणि आईकडे गेले आणि तेव्हा सुरू झाला तुला उद्ध्वस्त करण्याचा प्लॅन, असं ही रम्या जी आहे ती ह्या नंदिनीला सांगत असते. कारण आता काव्या आणि नंदिनीमध्ये जे काही बोलणं झालेलं असतं ते रम्याने रम्याने सर्व आईला सांगितलेलं असतं. तेव्हा आता इकडे ही रम्या जी आहे ती आपल्या आईला बोलते की आई मला भीती वाटायला लागली. अगं नंदिनीला जर सर्व सत्य समजलं तर आपण काय करायचं, असं मी आईला जेव्हा सांगत होते तेव्हा आई खूप मोठमोठ्याने हसायला लागली. त्यावर आता इकडे ही आत्या बोलते की रम्या अगं काहीच होणार नाही, तू एवढं टेन्शन घेऊ नको. तेव्हा रम्या ही आपल्या आईला बोलते की आई तू एवढी खुश का आहे, तू वेगळाच बॉम्ब फोडणार आहे की काय, असं रम्या जी आहे ती आत्याला बोलत असते. तेव्हा आता आत्या बोलतात की अगं नंदिनी जरी सत्य शोधण्याचा प्रयत्न करत असली ना, पण आपण तिला सर्व सत्य समोर दाखवायचं आहे. नंदिनीला काय वाटतं की ती जिंकली, परंतु प्रत्यक्षामध्ये तर आपणच जिंकणार आहोत, असं ही आत्या रम्याला सांगत असते. त्यावर रम्या बोलते की परंतु ते कसं? तेव्हा इकडे ही आत्या बोलते की पिऊच्या चित्रकलेचा वापर ती सत्य शोधण्यासाठी करणार आहे आणि ह्या चित्राच्या मदतीने ती आपल्याला अडकवणार आहे, बरोबर आहे ना रम्या? परंतु प्रत्यक्षात नंदिनीचा यामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम होणार आहे, असंही आत्या आता रम्याला सांगते आणि पुढील प्लॅन करत असतात. त्यानंतर ही आत्या बोलते की अगं ते चित्र जे होतं ना ते पिऊच्या डोक्यामध्ये आम्ही फिट केलं होतं. त्यावेळेस इकडे नंदिनी त्यांना विचारते की नेमकं आत्या तुम्ही काय केलं होतं. त्यावेळेस इकडे आता रम्या आणि आत्या पिहूच्या त्या डोक्यामध्ये तो प्लॅनिंग जो आहे तो कसा प्रकारे घातला होता हे सर्व आता ही रम्या आणि आत्या ह्या नंदिनीला सांगतात. त्यानंतर आता रम्या ही पिऊला सर्व काही सत्य सांगत असते आणि पिऊ त्या गोष्टीचा विचार करत असते. पिऊ ह्या रम्याला बोलते की हे असं कसं पण? तेव्हा रम्या बोलते की त्यावेळेस इकडे आता ही नंदिनी या आत्यांना बोलते की तुम्हीच हे सर्व पिऊच्या डोक्यात पेरलं का? आत्या बोलते की हो, आम्ही सर्व पेरलं पिऊच्या डोक्यामध्ये. आता ही नंदिनी समोर आत्या सर्व काही सांगून टाकते. तर रम्या बोलते की अगं आई तुझ्या डोक्यात तर खूप छान छान प्लॅन येतात गं. मी वाटच बघत होते की नंदिनी मला जाब विचारायला कधी येते आणि आज तो दिवस उगला, असं पण ही वसुआत्या नंदिनी समोर बोलत असते. तर नंदिनी बोलते की म्हणजे तुम्ही हा प्लॅनिंग अगोदरच केला होता का? तेव्हा आता ही आत्या बोलते की हो, आम्ही हा प्लॅनिंग खूप अगोदर केला होता. मला तर इतकी काही भीती वाटत होती आणि हा सर्व प्लॅनिंग मी अगोदर केला होता. नंतर मीच तुला चॅलेंज केलं की तुला कुणाला काय काय सांगायचं ते सांग, तुझ्यावर कुणीच विश्वास ठेवणार नाही आणि नेमकं सर्व माझ्या प्लॅननुसारच घडलं असं पण आत्याही या नंदिनीला बोलते. आणि बघ नंदिनी काय झालं, तुझ्यावर आज कुणीच विश्वास ठेवायला तयार नाही आहे. कुणीच विश्वास ठेवला का तुझ्यावर? विक्रम दादाने सुद्धा नाही ठेवला असं पण ही आत्या ह्या नंदिनीला बोलत असते. मी चोवीस तासांची मुदत जी मागवून घेतली होती ना ती बघ आम्ही किती हुशारीने मागवून घेतली होती आणि ती तुला देऊनसुद्धा टाकली. चोवीस तासामध्ये तू तरी कुठला पुरावा आणणार नंदिनी, आणि तो पुरावा काय असेल हे मला आधीपासूनच माहीत होतं असं पण ही आत्या जी आहे ती नंदिनीला बोलत असते. त्यावर आता नंदिनी जी आहे ती आत्याकडे खूप रागाने बघत राहते. अगं तुला माहीत आहे का, दीपकला तर मीच तयार केलं होतं म्हणून दीपक इथे सर्व काही बोलला असं पण इकडे ही नंदिनीला आत्या बोलत असते. त्यानंतर इकडे आत्याने या दीपकला हाताशी धरून हा सर्व काही प्लॅन केला होता हे सुद्धा सर्व आत्या या नंदिनीला सांगत असतात. आणि दीपकला मी किती माझ्या बाजूने करून घेतलं हे सुद्धा सर्व ही आत्या जी आहे ती नंदिनीला सांगत असते. तू नंदिनीला असं पटवून दे की तुझ्या चुकांची जाणीव जी आहे ना ती तुला झालेली आहे आणि हे सर्व तुला पटवून द्यायचं आहे तिला असं पण इकडे ही आत्या ह्या दीपकला सांगत असते. आणि दीपकने अगदी सर्व काही आत्याच्या सांगण्यानुसारच केलेलं असतं. वसू आत्यांच्या विरोधामध्ये साक्ष द्यायची का असं जेव्हा ती तुला विचार विचारेल ना तेव्हा तू तिला हो म्हणून टाक असं पण इकडे आत्या जी आहे ती रडतच नाटकं करते दीपकला सांगत असते. आणि दीपकनेच आता हा प्लॅनिंग सर्व काही आत्याच्या सांगण्यानुसार केलेला असतो असं पण इकडे आता ही आत्या सर्व घडलेला प्रकार नंदिनीला सांगत असते. ती तिचा खरेपणा सिद्ध करण्यासाठी वाटेल ते करू शकते. मग तू घरी यायचंस आणि असं सांगायचंस की जो दीपक नंदिनीला किडनॅप करण्यासाठी मला तुम्ही जी काही सुपारी दिली होती मग तू मला आरोप करायचे, मी एकदा तू आरोप केले की मग मी पण पुढे काय बोलायचं ते सुद्धा सर्व ह्या वसूने प्लॅनिंग करून ठेवलेलं असतं. आम्ही इथपर्यंत प्लॅन केला आणि पुढील प्लॅन जो होता तो सर्व रम्याने ठरवून केलेला होता हे सुद्धा सर्व आता ही आत्या जी आहे ती नंदिनीला बोलत असते. वाटलं की दीपकला घेऊन मी येईल, परंतु दीपकला इथं आणण्याचं प्यादं जे होतं ना ते आमचं होतं असं आत्याही या नंदिनीला बोलत असते. आता एकीकडून रम्या हसत असते, एकीकडून आत्या हसत असतात आणि नंदिनी त्यांच्याकडे खूप रागाने बघत असते. त्यावेळेस इकडे आता ही रम्या लगेच बोलते की तुला काय वाटलं होतं की मी हे सर्व सिद्ध करून दाखवेल, परंतु आम्ही हे सर्व सिद्ध करण्यासाठी हा एक डाव रचला होता.
त्यावेळेस इकडे आत्या बोलतात की आता ह्या घरचं सुख जे आहे ते तुझ्यामुळे बिघडलं, हे सर्व चित्र जे आहे ते आता घरात सर्वांसमोर उभं राहील. हे चित्र जर उभं नाही राहिलं तर आम्ही हे सिद्ध करू, असं पण आत्याही रम्याला बोलत असते. आता मालिनी आणि विक्रम या दोघांमध्ये तुझ्यामुळे रोज वाद होणार आहेत आणि मग बघ जेव्हा त्यांच्या दोघांमध्ये वाद होतील तेव्हा सर्व घर विस्कटून जाईल, असं पण ही आत्या इकडे नंदिनीला जेव्हा बोलत असते तेव्हा नंदिनीला खूप वाईट वाटतं. ह्या दिमाखात जे मिरवेल ना नंदिनी, ती मी असेल, मी वसुंधरा शितोळे, लक्षात असू दे, असं ही आत्या नंदिनीला बोलत असते. त्यानंतर आता नंदिनी बोलते की आजपर्यंत तुम्ही फक्त माझ्यातली सोजवळ नंदिनी बघितली असेल, तुम्ही किती जरी माझी घडी विस्कटण्याचा प्रयत्न केला ना तरी बघतेच मी कशी घडी विस्कटता ते. हे घर जे आहे, ह्या घरातली माणसं जी आहेत ती माझा स्वाभिमान आहे, त्यामुळे या स्वाभिमानाला मी आज चॅलेंज करते की आता तुम्ही बघाच ही नंदिनी काय करते. ही नंदिनी जी आहे ती सीताही होऊ शकते आणि दुर्गाही होऊ शकते. तुमचा खोटा मुखवटा जो आहे तो सर्वांसमोर आणण्यासाठी मी देवीचं रूपसुद्धा घेऊ शकते, हे लक्षात असू द्या. तुमचा मुखवटा उतरवल्याशिवाय मी शांत बसणार नाही. तुम्ही किती जरी खेळामध्ये बाजी मारली ना, तुम्हाला किती जरी वाटलं ना खेळ संपला, परंतु वसू आत्या हा अजून खेळ संपलेला नाही आहे, कारण मी अजून जिंकलेले नाही आहे, असं पण ही नंदिनी ही आत्यांना आणि या रम्याला बोलत असते. आज रात्री तुम्ही सुखाने झोपताल, तुम्हा दोघांची झोप मी नाही उडवली तर नावाची नंदिनी नाही मी, असं नंदिनी ही आत्यांना आणि या रम्याला धमकावते. एकमेकींना चांगलं धरून राहा, कारण वादळ येणार आहे, वादळ लक्षात असू द्या. असं पण इकडे इतकं काही वादळ हे बेईमान होणार आहे, त्याचं खूप निभावसुद्धा लागणार आहे ह्या वादळात, असं पण नंदिनी आता ह्या वसू आत्याला आणि या रम्याला बोलत असते. हे बोलणं ऐकून दोघी तिथून निघून जातात आणि दोघी तिथून निघून जाताच इकडे आता विक्रमदादा फोनवर बोलत असतात. दादा फोनवर बोलत असतात तेव्हा आता नंदिनी ही विक्रमदादासाठी पोहे घेऊन येते आणि बोलते की बाबा मी तुमच्यासाठी हे पोहे बनवलेत. बाबांना पोहे खूप आवडतात. आता प्लेटमध्ये पोहे बघून विक्रमदादा बोलतात की पोहे आणले का? तेव्हा आता इकडे विक्रमदादा थोडेसे नाराज असतात. विक्रमदादा ह्या आपल्या नंदिनीशी काहीच बोलायला तयार नसतात. तर तेवढ्या तिथे मालिनी येते. मालिनी बोलते की अहो तुमच्या आवडीचे पोहे बनवलेत नंदिनीने बघा, असंही मालिनी ही विक्रमदादांना बोलते. तेव्हा आता विक्रमदादा ते पोहे खायला तयार नसतात. ते समोर एक ॲपल असतात ते घेऊन खाऊ लागतात. तेव्हा आता इकडे मालिनी बोलते की नेमकं प्रॉब्लेम काय आहे तुमचा? तुम्ही काय आता नंदिनीच्या हातचा स्वयंपाकसुद्धा खाणार नाही की काय? माझी सून आहे आणि तुमची कुणीच नाही का ती? तुम्ही असं का वागता? हे तुमचं जे काही वागणं आहे ना हे मी कधीच आजपर्यंत बघितलेलं नाही. तेव्हा विक्रमदादा बोलतात की मी सुद्धा नंदिनीचं रूप अजून असं बघितलं नव्हतं कधी. विक्रमदादा बोलतात की माणसाला सुरुवातीला होतो त्रास, नंतर हळूहळू होती सवय, काही प्रॉब्लेम नाही, असं पण विक्रमदादा जेव्हा बोलत असतात तेव्हा आता ही मालिनी खूप भडकते. मालिनी बोलते की अहो एवढी रुसून फुगून बसण्याची काहीच गरज नाही आहे, संपवा हे सर्व. तेव्हा विक्रमदादा बोलतात की नाही, मी हे संपवणार नाही.
मी खूप दुखावलेलो आहे मालिनी, मला खूप त्रास होतो ह्या गोष्टींचा, असं पण ही मालिनी आता ह्या विक्रमला बोलत असते. तेव्हा आता नंदिनी हे सर्व बघून नंदिनीच्या डोळ्यात पाणी येतं. आता इकडे मालिनी लगेच ह्या विक्रम दादांना बोलते की अहो तुम्ही काय बोलताय आणि काय वागताय, मला सुद्धा सहन होत नाहीये, पुरे करा हे सर्व तुम्ही, असं पण मालिनी ही विक्रम दादांना बोलते. तर विक्रम दादा बोलतात की इथून पुढे मी हा विषय सोडणार नाहीये, तू माझ्या जागी ये आणि मग तुला कळेल ह्या मुलीच्या काय चुका आहेत ते, तिचं खरं रूप जे आहे ना ते तुला कळेल मग, असं विक्रमदादा जेव्हा मालिनीला बोलत असतात तेव्हा मालिनीला खूप राग येतो. मालिनी बोलते की अहो नंदिनीने आपल्यासाठी काय काय केलं हे सुद्धा तुम्हाला माहीत आहे ना. आता इकडे विक्रमदादासुद्धा खूप चिडतात. जीवा पार तिथे येतात, काव्य तिथे येतात, सर्वजण या विक्रमदादांना शांत करत असतात, परंतु विक्रमदादा काही शांत व्हायला तयार नसतात. मालिनी बोलते की अहो नंदिनीने आपल्यासाठी काय काय केलं हे विसरलेत का तुम्ही? ह्या घरात आल्यामुळेच तिने आपल्यासाठी खूप काही केलं आहे. तुम्हाला मला जीवाला तिने खूप साथ दिली, प्रेम दिलं. मला खूप वर्षांनी एक चांगली मैत्रीण मिळाली, तुम्हाला मुलगी मिळाली, जीवाला वळण लावणारी एक मैत्रीण मिळाली. तिने सर्व नाती जी आहे ती जपण्याचा प्रयत्न केला, या घरातील सर्व चालीरीती शिकून घेतल्या, हे सर्व ती करते आणि तुम्ही काय करता हे दिसत नाही तुम्हाला, असं मालिनी ही विक्रमदादांना बोलते. पायाला एवढं लागलेलं असताना सुद्धा ती वडाला फेऱ्या मारायला गेली, हे कसं लक्षात नाही आलं तुमच्या? तेव्हा मात्र आता ही मालिनी बोलते की चुकताय विक्रम तुम्ही. आता इकडे विक्रमदादा तर खूप चिडतात. विक्रमदादा ह्या मालिनीला बोलतात की तू का चुकीचं वागली मग. नंतर इकडे आता ही मालिनी बोलते की तुम्हाला सुद्धा नंदिनीची माफी मागावी लागणार आहे एक दिवस. तर विक्रमदादा बोलतात की मी मागणार नाही माफी, तिची काही झाली तरी. विक्रमदादा खूप चिडलेले असतात, मालिनी खूप चिडलेली असते, दोघांमध्ये खूप वाद होत असतात, दोघे खूप एकमेकांवर रागराग करून बोलत असतात आणि जवळ पार्थ जेव्हा उभे असतात तिकडे काव्यानंदिनी उभे असतात आणि दोघांमध्ये वाद काही संपायला तयार नसतात. विक्रम दादा खूपच चिडलेले असतात, मालिनी खूपच चिडलेली असते आणि खूपच एकमेकांशी वाद करत असतात. त्यानंतर मित्रांनो आता नेमकं पुढे काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.